स्वतः महिला आहे, परळीची पहिली महिला म्हणजे आमदार परळीचा पहिला म्हणून मी झाले महिला, परळी पालकमंत्री झाले, या जिल्ह्यामध्ये आता मंत्री म्हणून काम करते. धनुभाऊनी हळूच सांगितलं पर्यावरण आणि वातावरणीय बदल, याचा अर्थ थोडा मी डिकोड करते, नाही चांगलं करते, डिकोड असं करते की माझ्याकडे पर्यावरण का दिलं असेल बरं, मी तर मास लीडर आहे, पण पर्यावरण बदलायची जबाबदारी स्त्रीची असते. घरामध्ये जर वाईट वातावरण असेल तर ते बदलायचं काहीतरी चांगला खमंग पदार्थ करून, एखादा गोड पदार्थ करून मला माणसाला मूड चांगला करणं हे स्त्रीला जमत असतं. आणि माझं कदाचित चांगलं असेल, मी जिथे जाईल तिथे वातावरण बदल होत असेल, चांगलं वातावरण होत असेल. उगाच आता होतं खाऊन एकमेकांच्या अंगावर माणसं जाणं, एकमेकांच्या विरोधात जाणं, याच्यापेक्षा आपण विषयांवर लढलं पाहिजे. तर म्हणून मला वाटतं वातावरणीय बदल, तर आपल्या वातावरणीय बदल झालाच आहे. माझं खातं मिळाल्यापासून परळीतलं वातावरणात खूप छान वाटतंय, बदल झालाय, संघर्ष नाहीये आणि एक परळीच्या विकासासाठी सगळेजण.